Mahayuti नाही युती, राष्ट्रवादीसोबत लढणार नाही, भाजप शिवसेना मिळून लढू, असे सारे नारे दिलेत रायगडच्या भाजप आणि शिंदेच्या नेत्यांनी. एकंदरीतच अजित पवारांची राष्ट्रवादी नको असा सूर सगळ्यांनी मिळून लावला. बरं, यात अजित पवारांना कुठेही थेट असा विरोध नव्हता, विरोध होता तटकरेंना. पण तटकरेंमुळे Ajit Pawar येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती Raigad मध्ये तरी गोतात सापडलेत. एकंदरीतच राजकारण तिथलं नेमकं काय आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. रायगड जिल्हा तसा पाहिला तर कोकण पट्टा म्हणजेच शिवसेनेचा बालेकिल्ला. आता सध्या इथे राष्ट्रवादीचे खासदार Sunil Tatkare आहेत, तर 3 आमदार शिंदे गटाचे, भाजपचा एक, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक, ठाकरेंचा एक, म्हणजे मेजॉरिटी शिंदेची. पण तरी सुद्धा पालकमंत्री पद हे सुरुवातीला राष्ट्रवादीला दिलं आणि आदिती तटकरे रायगडच्या पालकमंत्री बनल्या, ज्या आधीच महिला आणि बालकल्याण मंत्री आहे. भरत गोगावलेंची पालकमंत्री पदावरती वर्णी लागेल अशी जोरदार चर्चा होती, त्यामुळे गोगावलेंची नाराजी कामाला आली आणि तटकरेंची नियुक्ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केली. परंतु त्यानंतर अजूनही हा मुद्दा काही निकाली लागलेला नाही. अर्थात यामागचं कारण गोगावले आणि तटकरे यांच्यातील राजकीय संघर्ष, जो कित्येक दिवसांचा आहे. महायुती म्हणून जरी राज्यामध्ये ते एकत्र सत्तेमध्ये असले तरी सुद्धा आपापल्या भागात मात्र एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ते एकमेकांच्या समोर येतात. म्हणजे काही दिवसांपूर्वी Sunil Tatkare यांनी गोगावले यांची नॅपकिनची स्टाईल नक्कल केली होती, ज्यावरून दोघांमध्ये शाब्दिक चकमकही झाली होती. पण यातच आता गोगावलेंनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड येथे मोठी सभा घेतली. पण ही सभा वाढदिवसाची कमी आणि तटकरेंना उत्तर म्हणून नॅपकिनची सभा जास्त वाटली, त्याचा उल्लेख अर्थात दरेकरांनी सुद्धा केला. या सभेत भाजप आणि शिवसेनेचे नेते मंडळी होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही सभा महत्त्वाची होती. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील संघर्ष उफाळून आला. भरत गोगावले आणि महेंद्र दळवी यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सोबत लढणार नसल्याचं स्पष्ट केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार Sunil Tatkare यांच्यावरती त्यांनी गंभीर आरोप केले. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी Sunil Tatkare यांच्या चीटर फॅमिली म्हणून उल्लेख केला. महेंद्र दळवी म्हणाले, आपले नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशावरून आपण Sunil Tatkare यांना निवडून आणलं, परंतु निवडून आल्यावरती त्यांनी आपला रंग दाखवला. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणूक आपण महायुती म्हणून लढणार आहोत, पण यात Sunil Tatkare आणि राष्ट्रवादी नसेल, असं अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी स्पष्ट केलं. एवढंच नाही, या सभेला उत्तर देताना मंत्री भरत गोगावले यांनी कोकणात महायुती नाही तर युती असा उल्लेख करत राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांना वगळून मंत्र्यांचं गणित मांडत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सज्ज होण्याच्या सूचना केल्या. यातच कदम यांनी आपल्या भाषणाचं रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या मुद्द्याला हात घातला, तसेच हे पद गोगावले यांनाच मिळायला हवं असंही मत व्यक्त केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असून त्याकडे गोगावलेंसाठी शिफारस करणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी या स्टेजवरून दिली. आणि कदम यांच्या या घोषणेमुळे गोगावलेंना शिवसेनेच्या इतर जिल्ह्यातील आमदार आणि मंत्र्यांचा पाठिंबा मिळतोय. यासोबतच भाजपच्या देखील नेत्यांचा याला पाठिंबा आहे. दरम्यान रायगडचे पालकमंत्री गोगावले यांना देण्यात यावे अशी मागणी याआधी देखील रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी केली होती. तर फक्त मागणीच न करता गोगावलेच रायगडचे पालकमंत्री असतील असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर जिल्ह्यातील दुसऱ्याही मंत्र्यांना भरत गोगावलेंसाठी आपली ताकद लावली आहे. त्यामुळे तटकरेंवरती शिवसेना नेत्यांची चाल भारी पडणारी दिसते. त्यामुळे आता येत्या काळामध्ये सामंत यांच्या मागणीला मूर्त रूप येतंय का आणि त्यांच्या मागणीला शिंदे कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे, खरंच तटकरेंना डावलून भरतशेठ गोगावले हे रायगडचे पालकमंत्री होतात का, हे पाहणं तर महत्त्वाचं असणारच आहे. पण आता यामुळे Ajit Pawar मात्र रायगडमध्ये एकटे पडताना पाहायला मिळतात. एक आमदार आणि एका खासदाराच्या जीवावरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणं खूप अवघड बनलंय. आणि जर बाकी ठिकाणी सुद्धा हेच चित्र राहिलं म्हणजे ज्या प्रकारे रायगडमधला सुप्त संघर्ष उफाळून आला होता, शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधला उफाळून आला, तसंच चित्र जर इतर ठिकाणी सुद्धा तयार झालं, इतरांनी सुद्धा असंच स्पष्टपणे भूमिका मांडली तर महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वेगवेगळे गट पडताना पाहायला मिळू शकतात. आता हे सगळं गोष्टी Ajit Pawar कशा प्रकारे हँडल करतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.